PM किसान योजनेचा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचा लाभ 8.5 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी 16,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. PM किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि हा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. खामगाव जिल्ह्यामध्ये भुईमुग पिकाची पेरणी सुरू झालेली असून मात्र शेतकऱ्यांना अनुदानित बियाण्यांची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांवरती महागडे बियाणे खरेदी करण्याची आता वेळ आलेली आहे. लाडक्या बहिणींना मतदानाआधी पैसे देणार का, आयोगाची विचारणा काँग्रेसच्या दाव्यानंतर मुख्य सचिवांना आज खुलासा करण्याचे आदेश देण्यात आले. कमाल तापमानामध्ये घसरण बघायला मिळते. अकोल्यामध्ये गारठा वाढलेला असून कमाल तापमान 29.4 तर किमान तापमान 12.5 अंशावरती. 27,000 बोगस जन्मनोंदी दुसऱ्या आरोपीला अटक करण्यात आली. यवतमाळ पोलिसांची कामगिरी बारामती पुणे येथून घेतले ताब्यामध्ये. खत विक्रीतील लिंकिंगच्या विरोधामध्ये मापदा आक्रमक झालेले असून लिंकिंग न स्वीकारण्याचे खत विक्रेत्यांना आवाहन केले जाते. राज्यामधील 12,000 शिक्षक परतणार आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये. आंतरजिल्हा बदलीसाठी ग्रामविकास विभागाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या. 31 मे अखेरपर्यंतची रिक्त पदे प्रथम आंतरजिल्हा बदलीकरता उपलब्ध करण्यात आली. उत्तर प्रदेशातील ई ऑफिसवरती निष्क्रिय 44,994 सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन रोखणार. विभागीय कर्मचाऱ्यांच्या वृत्तीमुळे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ संतापले. आता लिव्ह इन पार्टनरला मिळणार पेन्शनचा हक्क. दिल्ली उच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश देण्यात आले. कॅटचा आदेशसुद्धा केला रद्द. कापूस तंत्रज्ञान अभियान 2 अंतर्गत हेक्टरी 750 किलो रुई उत्पादनाचे लक्ष्य असून कापूस उत्पादन वाढीसाठी केंद्र सरकारचा नवा उपक्रम. विदर्भामधील सिंचन प्रकल्प निधीच्या दुष्काळामुळे कोरडे पडलेले असून 60,000 कोटींच्या प्रतीक्षेमध्ये विदर्भाचा शेती विकास होणार. देशाच्या तांदूळ निर्यातीमध्ये 19% वाढ झालेली असून आफ्रिकन देशांसाठी दिलासादायक बाब आहे. अंडी दर कोसळल्याने पोल्ट्री व्यावसायिक अडचणीमध्ये सापडलेले आहे. अंड्याचे दर घसरल्यामुळे व्यावसायिकांना मोठी अडचण निर्माण होत आहे. कापूस दरामध्ये आशादायक उसळी घेण्यात आलेली असून हिंगणाघाट बाजारामध्ये FAQ कापूस 8,045 रुपयांवरती गेलेला आहे. कारण FAQ दर्जाच्या कापसाचे दर हे 8,045 रुपये प्रति क्विंटल इतके पोहोचलेले असून दुय्यम प्रतीच्या कापसाला 7,550 रुपये एवढा दर मिळत आहे. कांद्याला 1800 रुपयांपर्यंत दर मिळतोय. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याला प्रति क्विंटल 200 ते 1800 रुपयांपर्यंत व सरासरी 950 तर गावरान कांद्याला प्रति क्विंटल 200 ते 1500 रुपये व सरासरी 800 रुपयांपर्यंत दर मिळत आहे.
eKYC मधील तांत्रिक त्रुटींमुळे 60% लाडक्या बहिणी हप्त्यांपासून वंचित आहे. तात्काळ लाभ द्या, बहिणींकडून मागणी केली जाते. 4 महिन्यानंतर सुद्धा तुकडेबंदीची अधिसूचनाच नाही. 4 महिन्यांपासून अधिसूचना प्राप्त न झाल्यामुळे व्यवहार थांबलेले आहे. कृषी प्रक्रिया रोजगाराच्या संधी विषयावरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. कृषी विद्यापीठाच्या स्पर्धा परीक्षा फोरमचा कार्यक्रम. कुटुंबामध्ये एकही शासकीय नोकरदार नसताना लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले. पर्याय निवडताना चूक झालेली असून दुरुस्तीचा पर्याय देण्याची मागणी केली जाते. तलावाच्या पाण्यामुळे शेलोडी पिंपळा रस्ता बंद झालेला असून शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होते. पुलाचे काम तात्काळ पूर्ण करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. शेतकऱ्यांच्या समस्या प्राधान्य सोडवा, अन्यथा गय केली जाणार नाही, असे जनता दरबारामध्ये आमदार मनोज कायंदे यांच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. तक्रारींचे सुद्धा निराकरण करण्यात आले. वाट पाहावी नाही लागणार, आता ग्राहकांना महावितरणातर्फे वीज जोडणी झटपट मिळणार. शहरी ग्रामीण भागासाठी स्वतंत्र कालमर्यादा निश्चित करण्यात आली. आता पीक कर्जासाठी खर्च नाही होणार. मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला जातोय. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. शासनाच्या निर्णयामुळे आर्थिक भार कमी होऊन कर्ज प्रक्रिया सुलभ होणार. गोडंबी गृहोद्योगाने महिलांच्या जीवनामध्ये आर्थिक स्वावलंबनाचा गोडवा निर्माण झालेला आहे. शासकीय पाठबळाअभावी हिरावला जातोय रोजगार. लायसन्स RC विसरले, डिजी लॉकर दाखवा आणि कारवाई टाळा. डिजी लॉकरमधील आणि एम परिवहन ॲप्लिकेशन उपलब्ध कागदपत्रांची डिजिटल प्रत वैध ठरणार. वाशिम जिल्ह्यामध्ये 4 वर्षांमध्ये चियाच्या क्षेत्रामध्ये तब्बल 35 पटने वाढ झालेली आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उत्पन्नाचा हा नवा पर्याय ठरत आहे. 5734 हेक्टरवरती चियाची पेरणी करण्यात आलेली आहे. एजन्सी निवड प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. महावितरणकडे तक्रार करण्याची मागणी केली जाते. केळी उत्पादकांवरती नुकसानीची संक्रांत असून कडाक्याच्या थंडीने चिलिंगचा प्रादुर्भाव होतोय. करमाळा तालुक्यातील 6000 हेक्टरला फटका बसतोय. केळी रस्त्यावरती टाकून देण्याची शेतकऱ्यांवरती आता वेळ आलेली आहे. सततच्या हवामानातील बदलामुळे देवळा तालुक्यातील शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून पिकांवरती विविध रोगांचा प्रादुर्भाव बघायला मिळतोय. महागड्या औषधांच्या फवारणीमुळे आर्थिक संकट कायम आहे. कांदा रोपांवरती मर तर गव्हावरती तांबोरा रोग बघायला मिळतोय. वाढती थंडी गहू हरभरा पिकांना पोषक असून द्राक्षाला मात्र हानिकारक ठरते. पावसामुळे परिसरामध्ये थंडीचे प्रमाण जास्त झालेले आहे. निफाड तालुक्यातील शेतकरी वर्गाला मोठी चिंता भासत आहे. थर्माकोलवरती बसून स्कूल चले हम मायबापाच्या हृदयाचे पाणी पाणी होते. फुलंब्री तालुक्यामधील शेवताचे विदारक वास्तव्य गिरजा नदीवरून पूल नसल्याने जगणे कठीण झालेले आहे. नियंत्रण रेषेलगत पाकिस्तानी ड्रोन दिसल्याने खळबळ निर्माण झालेली आहे. भारतीय जवानांचा गोळीबार, काही वेळ घिरट्या घालून सर्व ड्रोन परतले.
3 वर्षांपासून आदिवासी विद्यार्थी सुवर्ण शिष्यवृत्तीपासून वंचित आहे. नूतन शिक्षण अधिकाऱ्यांनी यंत्रणेला घेतले फैलावरती 2936 विद्यार्थ्यांना मिळाला लाभ. शेतकऱ्याच्या घामाचे मोती झालेले असून कारण इसुफ वडगावच्या शेतकऱ्याची केळी थेट इराणला पोहोचली. वाट नाही पाहावी लागणार, वीज जोडणी झटपट मिळणार. शहरी तसेच ग्रामीण भागातील नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध असून नव्या वर्षांपासून सुरुवात. घराला कुलूप लावून बाहेर जात आहे. सोशल मीडियावरचे स्टेटससुद्धा धोक्याचे ठरते. हिंगोली जिल्ह्यामध्ये वर्षभरामध्ये घरफोडीच्या 50 घटना घडलेल्या असून मदतीसाठी डायल करा 112वरती साधा संपर्क. सोयाबीनने 5 तर तुरीने ओलांडला 7,000 रुपयांचा टप्पा. तुरीच्या दरामध्ये वाढ झालेली असून पण किडीचा सुद्धा फटका बसतोय. मंठ्यामध्ये नाफेड खरेदीला बारदाण्याचे विघ्न आलेले असून कडाक्याच्या थंडीमध्ये शेतकरी उघड्यावरती भरकटतायत. कारण मंठा तालुक्यामध्ये सोयाबीनला केवळ 4,000 रुपये दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी 5,328 रुपये हमीभावासाठी नाफेडकडे धाव घेतलेली आहे. जालना शहरामध्ये खाद्यतेल, शेंगदाणा, सोयाबीनसह सोन्या चांदींमध्ये तेजी निर्माण झालेली असून सर्वच मालांचे दरसुद्धा वधारलेले आहे. गोड बोलणे महागणार असून बाजारामध्ये तिळगुळाचा भाव तरी आहे काय? तिळगुळासोबत संक्रांतीच्या तोंडावरती वाणाच्या किमतीमध्ये वाढ झालेली असून सध्या तिळाचे भाव हे 130 ते 170 रुपये किलो असून गुळाचे भाव हे 40 ते 80 रुपये किलोपर्यंत पोहोचलेले आहेत. अतिवृष्टीमध्ये खचलेल्या विहिरींना 15,000चा पहिला आधार मिळाला. 3,992 विहिरींच्या दुरुस्तीसाठी पहिल्या टप्प्यामध्ये 5 कोटी 98 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले असून 2 कोटी 50 लाख रुपये प्राप्त झालेले आहे. थकबाकीच्या ओझ्याखाली पाणीपुरवठा योजना दबलेली असून चालू 32 लाखांचे वीज बिल हे थकीत आहे, तर ढोकी तळव्यामध्ये पाणी टंचाई. 1.37 लाखांचा खर्च आणि हाती आले फक्त 8,000 रुपये. कांद्याने काढले शेतकऱ्यांच्या डोळ्यातून पाणी. बेलवाडीच्या शेतकऱ्यांची करुण गाथा. 3 वर्षानंतर सोयाबीनला 5,000वरती भाव मिळाला. 1,200 क्विंटलची आवक झालेली असून नाफेड केंद्रावरील अटींमुळे शेतकरी खासगी बाजाराकडे. महाडीबीटीवरती कागदपत्रे सादर करून सुद्धा शेतकऱ्याला अर्ज रद्दीची मिळते धमकी. कृषी यांत्रिकरण योजनेमधील गोंधळ शेतकऱ्याच्या संयमाचा अंत पाहिला जातोय. अनुदानाची सुद्धा प्रतीक्षा. सोयाबीनला उठाव, पहिल्यांदा दरामध्ये चमक बघायला मिळते. नाफेडकडे सुद्धा कल. खासगी खरेदीमध्ये अधिकतम 4,900 रुपये क्विंटलपर्यंत पोहोचले दर. अमरावती जिल्ह्यामध्ये 18,355 शेतकऱ्यांना मिळते सिंचनासाठी दिवसा वीज. 3 वेचांमध्ये झाली कपाशीची उलंगवाडी. उतारा घटलेला असून चिंतासुद्धा वाढलेली आहे. शेतकरी झाले नुकसानग्रस्त.
PM किसान सन्मान योजनेची वेबसाईट बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. कृषी विभाग सुद्धा झालाय त्रस्त, कारण शेतकऱ्यांची eKYC होईना, शेतकरी झाले त्रस्त. सेतू केंद्रामध्ये चकरा मारत आहे. कृषी विभाग सुद्धा अडचणीमध्ये सापडत आहे. सौर कृषी पंप 1503 शेतकरी प्रतीक्षेमध्ये असून मागील त्याला सौर कृषी पंप योजना भंडारा जिल्ह्यामध्ये 2272 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सौर कृषी पंप कार्यान्वित आहे. तुमसर परिसरामध्ये 5800 हेक्टर शेतजमीन होणार हिरवीगार, बावनथडी धरणाच्या कालव्यामधून होणार सिंचन. शासकीय धान खरेदी मर्यादेमुळे रखडलेली असून शेतकरी ऑनलाईन नोंदणीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. शेतकरी चिंतेमध्ये सापडले. शासकीय केंद्रावरती गर्दी वाढलेली असून धानाचे चुकारे खात्यामध्ये जमा केव्हा होणार? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 474 घरकुल लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली मोफत रेती. मरोडा येथील घरकुलांना मोफत रेती वाहतुकीसाठी मिळाला CSR. अवकाळीच्या 31 कोटींच्या भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून मंजुरी मिळून सुद्धा निधीचाच पत्ता नाही. शेतकरी सापडले अडचणीमध्ये. रब्बीची ई पीक पाहणी संतगतीने असून नोंदणीला उदासीनतेचा खोडा, पेरा नोंदवण्याकडे दुर्लक्ष होते. शेतरस्त्यांवरील मोहीम अंतिम टप्प्यामध्ये. संक्रांतीला गोड बोलणे महागणार. बाजारामध्ये तिळगुळाचे भाव कडाडलेले असून आवक घटल्याने दरामध्ये मोठी तेजी निर्माण झालेली आहे. तिळाचे उत्पादन 50% घटलेले असून गृहिणींचे बजेट कोलमडले. आता पीक कर्जासाठी खर्च नाही होणार, मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेले आहे. 1 जानेवारीपासून निर्णयाची अंमलबजावणी झालेली आहे. शुल्क भरावे लागणार नाही. वाट पाहावीच लागणार नाही. आता वीज कनेक्शन झटपट मिळणार, ऑनलाईन अर्ज करता येणार. 1 जानेवारीपासून वीज मंडळाचा नवीन उपक्रम. प्राध्यापकांची 66% पदे रिक्त असून मंजूर पदे हे 258 आहे. कार्यरत 86 असून कसे घटणार विद्यार्थी? शेतीविषयक प्रशिक्षणामध्ये चना पिकाविषयी मार्गदर्शन, फेरोमॅन ट्रॅप उपकरणामुळे किडींवरती होते नियंत्रण. रेती तस्करांची शेतकऱ्यांना धमकी दिली जाते. रामगंगा नाल्यावरती भरदिवसा उपसा होत असून तहसीलदार म्हणतात उत्खनन करणे गुन्हा नाही. पानंद रस्त्याची रेती वाहतुकीने झाली दुरावस्था. वीज कंपनी कंत्राटदारावरील कारवाई होत आहे टाळाटाळ. राळेगाव परिसरामध्ये डौलदार वृक्षांवरती आरा, वन विभागाकडून होत आहे मोठे दुर्लक्ष. विकसित भारत योजनेमधून 64,000 कामांचा आराखडा, एकाच दिवशी ग्रामसभा, 125 दिवसांच्या कामाची मंजुरांना मिळाली हमी. 1.5 लाख घरकुलांसाठी 125 कोटी रुपयांचा निधी, स्पर्श प्रणालीने निधी वळता करण्यात आला. तांत्रिक अडचणीमुळे अडथळे. बोर्ड परीक्षेसाठी यंदा 324 केंद्रांवरील वर्गखोलीमध्ये CCTVमधून देखरेख, उर्वरित 215 केंद्रांवरती 10 दिवसांमध्ये कॅमेरे, केंद्र संचालक कर्मचाऱ्यांची अदलाबदल.
गोकुळकडून 20 लाख लिटर दूध संकलन करण्यात आले. नवीद मुश्रीफ यांच्याकडून माहिती. म्हैस दूध 10.73 लाख लिटर. महावितरणाच्या दरवाढीबाबतच्या प्रस्तावावरती 10,000वरती हरकती. वीज ग्राहक संघटनेकडून माहिती देण्यात आली. 10 ठिकाणी सुनावणी पूर्ण करण्यात आलेली असून निर्णय काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. कामगारांचे 3 महिन्याचे पगार थकले असून खोबरे खराब होऊन नासले. बाळूमामा देवस्थान ट्रस्टीचा वादाचा परिणाम, लाखोचे नुकसान, तोडगा काढण्याची गरज. कडाक्याच्या थंडीमुळे फलधारणा झाली कमी. बागायतदारांच्या चिंतेमध्ये वाढ झालेली असून कमी होण्याऐवजी थंडीचा कडाका वाढलेला आहे. कायराव पेट्रोल परवडले पण लसूण काही परवडेना. अतिवृष्टीमुळे उत्पादनावरती परिणाम होतोय. बाजारातील आवकसुद्धा कमी झालेली आहे. वाट पाहावी नाही लागणार, आता वीज कनेक्शन झटपट मिळणार. शहर तसेच ग्रामीण भागासाठी स्वतंत्र कालमर्यादा. महावितरणकडून लाभ देण्याचे आवाहन करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी ही बातमी आनंदाची ठरणार आहे, कारण पीक कर्जासाठी खर्च नाही, मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळत आहे. 2 लाखांपर्यंतच्या कर्जाला सवलत मिळणार. रेशन कार्डाच्या ऑनलाईन सेवेने फलटणकरांची वाढली डोकेदुखी. डिजिटल सुविधांच्या नावाखाली नागरिकांची थट्टा केली जाते. फलटण तालुक्यामध्ये गहू वाढलेला असून ज्वारी मात्र घटलेली आहे. पोषक हवामानामुळे हरभऱ्यासह गहू पेरणी क्षेत्र वाढलेले आहे. हनबरवाडी शहापूर योजनेचे पाणी सोडल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदोत्सव. पाण्याअभावी पिके वाढलेली असून जलसंपदाकडून दखल. ढगाळ वातावरणाने शाळू पिकावरती चिकटासह मावकिडीचा प्रादुर्भाव होतोय. यामुळे शेतकरी पूर्णतः चिंताग्रस्त झालेले आहे. 10,000 कंटेनरद्वारे जळगावमधून झाली केळीची विक्रमी निर्यात. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये निर्यात दुपटीने वाढलेली आहे. किसान रेल आणि पॅकिंग हाऊस ठरले गेमचेंजर. भरड धान्य खरेदी केंद्रामध्ये केवळ 200 शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. 8 खरेदी केंद्र जिल्ह्यामध्ये सध्या पूर्ण क्षमतेने सुरू आहेत. निलंगा तालुक्यामध्ये हजारो विद्यार्थ्यांची अपार नोंदणी ठप्प झालेली आहे. आधार मिसमॅचचा परिणाम होतोय. पुनर्तत्वासाठी 20 जानेवारीची डेडलाईन देण्यात आली. ढगाळ वातावरणामुळे पिके धोक्यामध्ये सापडलेली असून गव्हावरती तणनाशक तसेच मका हरभऱ्यावरती अळी नियंत्रणासाठी उपाययोजना सुरू करण्यात आलेल्या आहे. अंबिया बहारामधील डाळिंबासाठी विमा योजना असून प्रति हेक्टर 1,60,000 रुपये विमा संरक्षण मिळते. 14 जानेवारीपर्यंत अंतिम मुदत आहे. आढळा धरणावरून 27 शेतीपंपाची केबल चोरी करण्यात आली. शेतकरी बनला हवालदिल, पोलिसांचे हातावरती हात. मुंबईतील लाडक्या बहिणींना बिनव्याजी कर्ज देणार. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्त वचननाम्याचे प्रकाशन करण्यात आले. महिलांना सवलती. कोल्हापूरसह राज्यामधील 9 जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या हलक्या पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. बंगालच्या उपसागरामधील 90B प्रणालीमुळे राज्यामध्ये ढगाळ वातावरण.
गोकुळचा 20 लाख लिटर दूध संकलनाचा ऐतिहासिक उच्चांक. अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांच्याकडून माहिती. दूध उत्पादकांचा विश्वास तसेच सेवा संघटित प्रयत्नाला यश आले. शेतकऱ्यांची रब्बी पीक विम्याकडे पाठ फिरवली जाते, कारण शेतकऱ्यांना पीक विम्याकडून कुठलाही आधार मिळत नाही. कोकणामध्ये सिंचन असून सुद्धा शेतीकडे पाठ फिरवली जाते. महाड पोलादपूरमधील कृषी क्षेत्राची स्थिती ही चिंताजनक आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.